कमल गौरी हिरू पाटील शिक्षण संस्थेचे बबनदादा पाटील फिजिओथेरपी कॉलेज यांच्या वतीने बबनदादा पाटील नर्सिंग कॉलेज, बी.के.पाटील इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, बाळासाहेब ठाकरे लॉ कॉलेज व कैलासवासी वामनराव रक्तपेढी यांच्या सौजन्याने जागतिक फिजिओथेरपी दिन उत्सवानिमित्त दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्राउंड फ्लोअर, बाळासाहेब ठाकरे विद्यासंकुल, तळोजा, नवी मुंबई येथे मोफत फिजिओथेरपी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. थीम निरोगी वार्धक्य आणि फिजिओथेरपीची भूमिका अशी असून यावेळी मुख्य अतिथी डॉक्टर माने, डायरेक्टर, ॲपेक्स हॉस्पिटल, बळवंत पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर नितीन इंगळे, तळोजा डायग्नोस्टिक सेंटर व अनेक तज्ज्ञ डॉक्टर, राजकीय पुढारी, सामाजिक कार्यकर्ते आणि तळोजा फरी आणि तळोजा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून सर्वांनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन बबनदादा पाटील यांनी केले आहे.
महाराष्ट्र शासनाने आणि नाशिक वैद्यकीय विभागाने आपल्या कॉलेजला फिजिओथेरपी कॉलेज चालू करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. त्यातच आपला इथे नर्सिंगही होतो. उद्या आठ तारीख जागतिक फिजिओथेरपी दिन उत्सव आहे आणि नव्याने कॉलेज मिळाल्याने आपण लोकांसाठी एक सेवा देण्याचं ठरवलेलं आहे आपल्या फिजिओथेरपी कॉलेजतर्फे, का या परिसरातील जे रुग्ण असतील त्यांना मोफत उपचार करून द्यायचं ठरवलेलं आहे. आमच्याकडे आठ डॉक्टर आहेत. कुठल्या पद्धतीचे डॉक्टर आहेत ते आमचे प्रिन्सिपल डॉक्टर आपल्याला सांगतील. आणि एक डॉक्टर सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत इथे आम्ही जी ओ पी डी चालू करतो लोकांसाठी, तिथे बसणार आहे, त्याला तपासणार आहे, त्याला लागणाऱ्या सगळ्या आरोग्य सेवा पुरवण्याचं काम आम्ही योजलेलं आहे न. त्याचं उद्घाटन उद्या सकाळी आमच्याला सहाय्य करणारे डॉक्टर माने, अपेक्स हॉस्पिटलचे ते डायरेक्टर आहेत. चांगल्या प्रकारे त्यांचा हॉस्पिटल तळोजा भागामध्ये नामचीन आहे. त्यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन करायचा ठरवलेलं आहे. तसेच तळोजा खारघरचे पी आय पाटील साहेब यांनाही आम्ही इथे बोलवलं आहे. दोघांच्या हस्ते या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा आम्ही करणार आहोत आणि फेज वन टू तलोजा भागातील सर्व लोकांना फिजिओथेरपी आणखी काही आजार असेल तर मोफत त्यांना तपासून सल्ला देण्याचा काम करण्याचं कमल गौरी हिरू पाटील संस्थेचा चेअरमन या नात्याने मी ठरवलेलं आहे. त्या पद्धतीने आमची सर्व प्रकारची टीम आहे. आम्ही लोकांनाही याबाबत याचा लाभ घ्यावा यासाठी कळवलेला आहे, पत्रकं वाटलेले आहेत. अशा प्रकारे ही संस्था सेवा करण्याचं ठरवलेलं आहे. राजकीय क्षेत्राची गर्दी करण्यापेक्षा जे ज्यांना गरज आहे अशाच पेशंटना आम्ही इथे बोलवलेले आहेत. मान्यवरांना मी निमंत्रण करणार आहे, नाहीतर पत्रिकेवर जागा कमी राहणार नाही. आम्ही डॉक्टरांचे पण नावं टाकले नाही, कोणाला हे होऊ नये. दुसरे डॉक्टर आमचे आहेत इंग्लिश, त्यांचं तलोजामध्ये मोठं हॉस्पिटल आहे, विकास हॉस्पिटल जवळ आहे, ते सर्व तपासणी करतात. हे दोन मान्यवर आणि एक पोलीस अधिकारी यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे. आपण जे बोलले राजकीय राजकीय सर्व पुढाऱ्यांना निमंत्रण करणार, कारण हे अचानक ठरवलेलं आहे. गणपती उत्सव होता आणि मला याची कल्पना नव्हती का आठ तारखेला फिजिओथेरपी उत्सव देशामध्ये साजरा का जागतिक फिजिओथेरपी, याची मला काही कल्पना नव्हती. नवीनच कॉलेज आहे आमचा, यांनी मला चार दिवसापूर्वी आमच्या प्रिन्सिपलनी कल्पना दिली आणि आम्ही हे कार्यक्रम आयोजला आहे आणि इथल्या सर्व लोकांना इथे कळवी आणि आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो याचा आपण लाभ घ्या. त्याचबरोबर एक संस्था आहे ठाण्याची, वामनराव पैंची, कैलास वामनराव ओ रक्तपेढी, ते पण इथे येणार आहे आणि त्या निमित्तानं आम्ही रक्तदान शिबिरही ठेवलेलं आहे. म्हणजे या जागतिक फिजिओथेरपी दिनी लोकांची सेवा करण्याचे, त्यांना बघण्याचं, त्यांना फुकट सेवा देण्याचं काम ठरलं. दुसऱ्या आम्ही आमच्या नर्सिंग कॉलेजचे जे कर्मचारी आहेत त्यांनी रक्तदान शिबिरे ठेवलेले. अशा प्रकारे उद्या दहा ते एक वाजेपर्यंत हा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी आपल्या माध्यमातून तळोजा विभागातील सर्व नागरिकांना विनंती करतो का आपण येऊन याचा लाभ घ्यावा ही विनंती. आता बघा, एकदा आता मी राजकीय क्षेत्रात उतरलो किती अडचणी आल्या ते मी मला जवळजवळ शिवसेनेमध्ये छप्पन ते सत्तावन्न वर्ष माझी गेलेली आहे. शाखा प्रमुखापासून लाल बत्तीपर्यंत मजल गाठलेली आहे. आपल्याला कल्पना असेल, रायगड जिल्ह्यात शिवसेना रुजवणं फार मोठं काम होतं. फार त्रास झाला, फार अडचणी आल्या, पण त्याच्यावर मात करून मी राजकारण रायगड जिल्ह्यात गेले, दोन खासदार आणले, जिल्हा परिषदचा अध्यक्ष आणले, सभापती बसवले. मला स्वतः साहेबांनी राज्यमंत्र्याचा दर्जा देऊन सातवी शिकलेल्या माणसाला राज्यमंत्रीचा दर्जा दिला. काम करत गेल्यावर मनाने करायला पाहिजे. हे करू तर याचा मला काय फायदा होणार आहे का, काही नाही, हे विचार न करता मी करत राहिलो आणि त्याचं फल मला राजकीय जे I S I P S शिक्षण होतं तसं राजकारणातलं मी I S झालेलं आहे लाल बत्ती मिळू. आता माझ्या अपेक्षा आहे, जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आपल्या मुद्द्यावर येतो का ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. तुम्हाला कल्पना आहे, मी शिकलो नाही, मी सातवी शिकलो तर माझ्या मनात खंत होती. मी शिवसेना प्रमुखांना बोलून दाखवले, साहेब मला शाळा काढायची. अरे तू काय शाळा काढतो, तुझ्या शाळेत कोण येणार? पण मी सुरू केली. दोन रूम गोठ्यात, गुरांच्या गोठ्यात जी शाळा सुरू केली ती आज ईद परत मी गेलेलं. मी माझ्याबरोबर माझं कुटुंब, माझे सगळी मुलं, माझे नातेवाईक यात मेहनत करतात. त्याबाबत सर्व पक्ष या भागातले मला यासाठी सहकार्य करतात. आपल्याला कल्पना आहे, दहावी पर्यंत मी तीस वर्ष मोफत शिक्षण देतो. बिल्डिंग माझी, जागा माझी, जे करायचं मनात ठरवल्यावर करतो. जे राजकारणात केलं ते लोकांना शैक्षणिक फायदा कसा व्हावा त्यासाठी मी केलं. मला कल्पना नव्हती, माझी इच्छा येते होती, मी सातवी शिकलोय, लोकांना दहावीपर्यंत शिकवावं आणि त्यासाठी ते मी शाळा चालू केले. ते मग त्यानंतर C B S E board, state board जे नाही ते आपण इथे सुरू केलेलं आहे. आपल्याला एक या माध्यमातून सांगतो, कारण फिजिओथेरपी, नर्सिंग, आता नर्सिंगचे दोन कोर्स आहेत, डिप्लोमा आणि डिग्री. यासाठी आम्हाला मुलांना एम जी एमला, वाशीला, बेलापूरला प्रत्यक्षात मुलांना काय शिकवायचं त्यासाठी न्यावा लागतो.
बस पुरवली जातो, त्यासाठी आम्ही मुलांना नेतो, मुलींना नेतो आणि ते सगळं काम करतो. मग आता हे करण्यापेक्षा स्वतःचं हॉस्पिटल असलं पाहिजे असं शासनाचं धोरण आहे. म्हणून तलोजा मुजगूर येथे मी दोनशे खाटांचा हॉस्पिटल स्वच्छतेच्या जागेत उभारण्याचा काम सुरू केलं आहे. नगरपालिकेला पत्र दिलेलं आहे. नगरपालिकेने सांगितलं तुमचा प्लान आणा. तो प्लान आता गणपती गेलेले आहे. दोन दिवसात आमचे सगळे आर्किटेक्ट बसून तो देणार आहे आणि तलोजा भागामध्ये चांगला हॉस्पिटल बनवायचा स्वप्न मी माझ्या मनात घेतलेला आहे. त्याशिवाय माझा आता तेरा कॉलेज झाल्यात, आता चौदावा कॉलेज येणार आहे. एम फार्म, बी फार्म आहे, डी फार्म आहे, एम फार्म येणार आहे. ते कॉलेज झाल्यानंतर एक मी उद्धव साहेब आल्यानंतर एक स्वप्न होतं माझं, मी बोललो होतो, तेही मी पूर्ण करणार आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे विद्यापीठ या तलोजा भागात उभं राहायचं आहे. दोन स्वप्न आहेत, एक दवाखाना लोकांसाठी आणि एक बाळासाहेब विद्यापीठ.
नमस्कार, मैं doctor Manoj Agnihotri, principal Shri Baban Dada Patil college of physiotherapy आपका स्वागत करता हूँ। हमारे इस एरिया में फिजियोथेरेपी का ओ पी डी का शुरुआत हम कल वर्ल्ड फिजियोथेरेपी डे के दिन कर रहे हैं, जो कल फ्री ट्रीटमेंट रहेगा उनका कैंप में। फिजियोथेरेपी में उनको यहाँ पे ऑर्थोपेडिक का ट्रीटमेंट, न्यूरो का ट्रीटमेंट, कार्डियोपल्मोनरी और हमारे एक और विभाग रहता है कम्युनिटी हेल्थ फिजियोथेरेपी, इन चार एरिया में उनको फिजियोथेरेपी का ट्रीटमेंट दिया जाएगा। कल वर्ल्ड फिजियोथेरेपी डे है, जिसका जो थीम है कल के लिए वो है हेल्दी एजिंग। तो जो कल का जो हमारा थीम है बेसिकली उन नागरिकों के लिए, ज्येष्ठ नागरिकों के लिए है जिनको या तकलीफ है या वो स्वस्थ भी हैं, तो हमारे पास यहाँ फिजियोथेरेपी ओ पी डी में कल आएंगे, उनकी यहाँ पे तपासनी होगी और उनको जो भी तकलीफ होंगी या जो हम उनको प्रिवेंटिव फिजियोथेरेपी दे सकते हैं उसके बारे में हम उनका यहाँ पे इलाज करेंगे।